नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, रोज उपयोगी पडणारे अतिशय रामबाण उपाय आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जर तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवत असाल तर स्वयंपाक करताना त्यामध्ये कधीही लिंबाचा रस घालू नका. मेथी दाण्याचं सेवन केल्यामुळे गुडघेदुखीपासून आराम मिळतो. दृष्टी जर कमजोर असेल तर मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी सुधारते. चपाती किंवा भाकरी खाताना जर कडू लागत असेल तर शरीरामध्ये ताप येणार आहे याचीच लक्षणे असतात. नाश्ता हे तुमच्या आरोग्याची एक ओळख आहे, त्यामुळे नाश्ता कधीही टाळू नका. उत्तम प्रथिनेयुक्त नाश्ता करा. नाश्ता नेहमी थोडासा जड असावा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा जास्त खाण्याची गरज भासणार नाही आणि इच्छाही होणार नाही. उशीशिवाय झोपल्यामुळे पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा देखील मजबूत होतो. बाजरीची भाकरी दुधामध्ये मिक्स करून खाल्ल्यामुळे शरीर मजबूत होते, तसेच शक्तिशाली सुद्धा होते. सूर्यनमस्कार तुमच्या त्वचेचे आणि आरोग्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. सूर्यनमस्कार वजन कमी करण्यासाठी देखील आपल्याला मदत करते. सूर्यनमस्कारामुळे श्वसनतंत्र देखील मजबूत होते. जर डोकेदुखी होत असेल तर यापासून आराम मिळण्यासाठी स्प्राईटपेक्षा चांगलं ड्रिंक नाही, कारण ते औषधापेक्षाही जलद काम करते. पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्याने छातीतील कफ निघून जातो आणि सर्दीतही आराम मिळतो. कोणत्याही प्रकारची सर्दी दूर करण्यासाठी आंबट दह्यामध्ये गूळ आणि काळी मिरी पावडर मिसळून खा. चेहऱ्यावर बर्फ लावल्याने तेलाचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे मेकअप चांगला ब्लेंड होण्यास मदत होते. बर्फ सुती कापडामध्ये गुंडाळून चेहऱ्यावर मसाज करावा. रात्रभर भिजवून ठेवलेल्या मेथीची पेस्ट चेहऱ्यावर लावा. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्व चेहऱ्याची त्वचा टाईट ठेवण्यास मदत करतात. रात्री झोपताना मोबाईल फोन जवळ ठेवू नका. त्याला जोडलेले रेडिओ ॲक्टिव्ह किरण झोपेत असताना तुमच्या मेंदूला हानी पोहोचवतात.
तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेलं पाणी पिल्यामुळं कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते आणि त्यासोबतच आपल्या शरीराला तांब्याचे मिनरलसुद्धा मिळतात आणि तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरातली उष्णता देखील कमी होण्यास मदत होते. जे लोक रात्री बराच वेळ जागे राहतात त्यांना वेडेपणाचा धोका असतो. सर्दी झाल्यावर शक्य तितकं गरम पाणी प्या. तुमच्या घशात जमा झालेला कफ बाहेर पडेल आणि तुम्हाला सुधारणा नक्कीच दिसेल. अर्धा चमचा मधामध्ये चिमूटभर वेलची पावडर आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. हे सरबत दिवसातून दोनदा सेवन करा. तुम्हाला खोकला आणि सर्दीपासून खूप आराम मिळेल. नाश्ता हे आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचं जेवण आहे, कारण ते आपल्याला दिवसभर ऊर्जा देते. पण काही लोक नाश्त्यातच फास्ट फूड खातात, जे आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही. डोनट, केक यासारखे गोड पदार्थ सकाळच्या नाश्त्यात घेऊन कॅलरी आणि कर्बोदकामध्ये समृद्ध असतात, ज्यामुळं रक्तातील साखरेची पातळी वेगाने कमी होऊ शकते. उशीचं कव्हर आठवड्यातून दोनदा धुवा, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या थांबतील. अननसाचा रस प्यायल्याने त्वचा लवचिक आणि हायड्रेट राहण्यास मदत होते, म्हणून उपचार करण्यासाठी अननस फायदेशीर आहे. सकाळी पोट साफ होत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी नारळाचा तुकडा खा आणि झोपा. नियमित खोबऱ्याचं सेवन केल्यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होते. नारळामध्ये असलेल्या फायबरमुळे बद्धकोष्ठ सारख्या समस्या दूर होतात. नारळाचं खोबरं खाल्ल्यामुळे डोळ्याचे आरोग्य देखील सुधारते. जेवण केल्यानंतर अपचन किंवा आंबट ढेकरं येण्याची समस्या असेल तर जेवणाबरोबर कांद्यावर लिंबू पिळून खाल्ल्यास अपचन अजिबात होत नाही. रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्याने बरेच आजार टळतात आणि चांगली झोप येण्यासही मदत होते. कडुलिंबाची 7 पानं रोज चावून खाल्ल्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. बीटरूट खाऊन किंवा त्याचा रस पिऊन तुम्ही तुमचे केस खूप मजबूत बनवू शकता. बीटरूट रक्त वाढवण्यातही खूप फायदेशीर आहे. लठ्ठपणा वाढत असेल तर पोट बाहेर आले असेल तर नाभीमध्ये तेल लावा, तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल.
आंघोळ करताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका, यामुळे खाज सुटणार नाही. वजन कमी करण्यासाठी आहारामध्ये लिंबू, कोबी आणि काकडीचा समावेश अवश्य करावा. तर आपल्या रोज उपयोगी पडणारे हे रामबाण उपाय तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.